आला ड्रायव्हर.
वयो ड्रायव्हर.
नाही का आम्हाला?
कोणाला?
आम्ही आंघोळ नाही केलं.
तुम्हाला आंघोळ नाही करून दिला त्यांनी.
या मामी काऊन पिऊन आल्यात?
मला झोप आली नितीन.
नाही नाही, पिल्यासारखं का वाटत यात? झोप नाही आली.
अहो
मग मग
मग रातभर काय जागरण तुमचं होतं काय?
पाजूनच आणले नाही.
हा.
आमचंच होत, ही दोन होती ना.
इतकं चढून जागरण केलं तुम्ही, आम्हाला जर आलाय जागरणाने.
मग तुम्हाला घरी मग
अरे जा ओ पप्या, ते मला आत्ता कळलंय जागरण आणि जर आलाय फार. हा.
त्या ह्याच्यावर झाला उद्धव नाना पाटेकर, टेन्शन टेन्शन.
अगं बाई, आम्हाला लाईट नाही, पीठ नाही आम्हाला 2-4 दिवस झाले.
मग आता हे कुठं जाणार?
आता तुम्ही आलात ना तुमच्या जवळ द्यायची.
हे आमच्या वर्गात झाली जवान.
लय कटाळा आलाय अहो नितीन.
जमते.
ग बसा.
नाही, मला वाटलं आता तुम्ही चिकटूच गाडी त्याला.
झालं ना आता मनासारखं, गाडी द्या आणि गाडी द्या.
कोणाला गाडी दिली? कोणाला दिली?
हे आमची धष्टपुष्ट मावशी
हा
हा ना.
आणि ही मावशी फक्त नुसतं दुसऱ्याला खायला घाली ती आणि
रॉंग साईडने आणली आणि वरून त्याला.
गाडीवर गाडी नाही.
स्वतः वाळून चालली.
गप्पा की.
होय, जागरणात मुरळीभर नाचले का नाही?
मला उठवलंच नाही यांनी.
येत हे मुरळी मग असेच गेले होय.
मुरळी मुरळी लय भारी होती राव, काय सांगायचे.
यांना नुसतं झोपायचं कळतंय.
चेक करा यांना, चेक करा.
हा नको चहा नको.
चहा नाही, चहा नाही हो, ती आम्हाला दळण आणायचंय ते करून.
आम्हाला चहा हिव आणलंय. कशाला?
हा.
ह्याच जेवण घालायची का आम्हाला?
नाही नाही, उद्या रेणकाची यात्रा आहे आमची.
मग आम्हाला दळण करायला बसवते काही?
हा बसा ना मग. झोप आली ना तुम्हाला?
म्हणजे आम्हाला आंघोळ्या नाही तर चहा नाही, तसं नाही आला.
आईला परत जर यायचा परत काय म्हणायला लागले हो.
होय, तुम्ही रात्रभर जागले?
मग
होय, मला लय टेन्शन आलं म्हणून जर आला म्हण जागरण एकाच जर आमच्यासाठी. पप्प्या अरे काय पप्प्या
चप्पल काढा ना.
पप्पू तुमचं आईला टेन्शन आलं एवढं
होता.
इतकं तळतळ करणारा माणूस आहे का आता कुठं भेटत आहे का?
काय वनात नव्हतं नेलं पप्पूला आम्ही.
विचारा ना त्याला जर कोणासाठी आलाय.
बापूला नाही म्हणतील की.
ती नाही, ही कालचं जागरण.
अहो तासभर उरकून बसले मी इथं, मला नाही आला पण नाही.
तो इथं दरवाड्याचं
हा म्हणलं मालकाच्या गाडीला हात नाही लावायचा.
इथे चप्पल आहे ना,
ऐकलं का परत? या मालकाच्या गाडीने काय काय करून टाकले काय नको.
मग गाडी असते गेली असते ना मी.
ओय आता ही गाडी काय कुणी ठेवायची, न्यायची कुणी? आणि तुम्ही आले कशात?
ते नाही पण गाडी आहे ना मोटरसायकल.
तुमची गाडी
येताना गाडी नाही आली का त्याच्या पुढं आणि
बरं झालं का?
मग तुम्ही तिघं जाऊ शकत होते.
पुढं
1 2 3
अजून होते,
पण आम्हाला
का भांडणं करता तुम्ही रस्त्याने?
पप्पूला न्यायचं होतं.
असं होय.
अजून शिट होते.
होय,
इंदा होती की मळ्यात
हा
रस्त्याने भांडणं करीत होता का तुम्ही?
त्यांना कुठं सोडलं?
त्यांच्या घरी गेलतो.
नाही नाही ती होती ना तिकडे
त्यांच्याकडून आले होय,
कोण
इंदू आखान ती ती होती.
आता त्यांच्या घरी गेले होय. त्याच्यामुळेच उशीर झाला तुम्हाला.
शिंदे
हा शिंदेची
तुम्ही सगळे पाहुणे रावळे असे पारुशीत घेऊन आले की आता इथं?
मग काय करता तिथं आंघोळ्या आणि पिंगोळ्या.
आम्ही इतके पाहुणे सोडल्यात ना तिथं, सगळ्यांचा आम्हाला लय आग्रह होता, पण पप्पू थांबानात आमचं.
का?
नाही मला घरीच जायची, नाही मला घरीच जायची. आमच्या मामीचा त्यांचा सगळ्यांचा आईचा त्यांचा लय आग्रह होता.
अहो ते फक्त आईला येतो.
अहो
आका आम्हाला आमच्या माहेरातून आणलंय बरं काही काय असलं गद्दरकी नसती.
सासूबाई म्हणली मटण खाऊ घालते, पण हे म्हणले नाही आपण घरी खाऊ
हा
मग तुम्ही कमून नाही घेऊन आले आजीला
आणाय.
काय राव तुम्ही येऊ सासूबाईचं मटण
गाडी?
नाही, आग्रह कोणाचा?
तुम्ही.
माहिती का?
त्यांचा, म्हणजे आजीचा.
हा
मी म्हणतो तुम्हाला खाऊ घाला, चला आत्ता घाला.
बघितलं का तिथं त्या माम्या करणार होते आणि आपण काय गेला
हा मग तिथं कापलं असतं ना. अहो अर्धा एक
ती त्यांच्याकडे झालं ना
असतं.
मग
आग्रह. आता खायचं कोण? आम्हीच ना.
हा करणार आहेत काय मामी?
मग करा नाही आता.
मामी तर म्हणते मला झोपायचंय आता, मग काय करायचं?
शब्द शब्द शब्द.
तायडी जेव्हा करता का तुम्ही?
ताडी नाही इथं.
तायडी ओ
साडी तिथे मामाची इथं.
साईड मध्ये घालायचं जात येत.
मग आता काय करायचं?
काय आता चालले हो का?
आता काय करायचं?
ही पारुशा जाणार घरी, मी आपलं इथं आता हात पाय तोंड जेवणार झालं.
रस्त्यात भांडण नका ना करीत जाऊ लय.
आम्ही घरीच नाही जाणार
कोण करतं
तुम्ही
आता.
रस्त्यात बघ.
तुम्ही म्हणा.
आता आम्ही आतापर्यंत घरी गेलो असतो.
मग
होय, झालं सुरू.
ती म्हणली चला, ती म्हणली टिंगलवाली आपले पाहुणे आहे, चला घरी तिकडे.
अहो ते दाजी नेला आलते तिकडं. मी सहज म्हणलं काय दाजी मला
शिंदे तिकडे गेलते,
हा मग आता ती
यायचं होतं तिकडं, तर त्यांनी
पारुशीच गेले होय.
मग आता काय
गाडीला किक मारली गेले निघून. मग आम्हाला परत मागून जावं लागलं. मग मला काय माहिती, सहज म्हणलं म्हणते त्यांनी सहज.
दळण तुमच्या घरी होतो मी काल. हा नाही, तुम्हीच होते तेव्हा.
आम्ही होतो तवा.
देण्यातच नाही माझ्या.
नितीन ते आणि सगळे तिकडे आहेत का?
अहो 4 जण आलो आम्ही गाडीवर.
सगळे गेले.
कधी सकाळी रात्री
हा ठीक आहे, त्या युनिकॉर्नवर.
चला बाया, नितीनच्या नादी लागून मी आम्हाला आंघोळ्या करायच्या.
ए चहा प्या ना, बसा.
नको हे चहा चहा काय इथं
नाही चहा नको.
चहा.
तोंड धुतली अजून आम्ही
करा आमच्या इथं आंघोळ करा.
ही माझी चप्पल.
पारुशीच इथं.
मग तिथं चहा दोन दोन चहा पिलो, इथं आलो
पान नाही.
तुम्हाला आहे का लाईट बघा आधी पारुशे.
इथले परत चहा.
कोणाला?
आमच्या लाईटीचा लय उद्योग झालाय बाई.
अहो लाईट आहे, लाईट.
आमच्याकडे पाहून वाटतंय का तुम्हाला लाईट नाही म्हणून?
माझी चप्पल.
बापूरावला आला ना तिथं
हा
दादा आलाय घरी.
श्रीमाने बापूराव आलाय.
शिरगुंदा आलं का?
चालतं चालतं.
हम्म.
आणलं का सोडून?
हा आले तिथं रात्री 2 वाजता आलाय.
रात्री आलीत ना मग आता ही मग कस काय आली तिकडे?
मग आता तुमच्या घरी आहेत का?
हा
हा घरी फोन येतोय सारखं सारखं.
नितीन, आम्ही ना पाणी नाही आपल्याला, लाईट नाही म्हणून चाललोय.
माघारी आणली परत बाटली.
तुमच्या इथून पाणी भरून नेलतं ना, मग आम्ही घरी आणली.
दुसरा जाऊ.
कालचं पाणी बरं का, आमच्या दुपारी नेलेलं.
कालचं पाणी माघारी आणलंय परत तीच.
होय होय, मग आता कुठं न्यायचं?
आपल्याला पाण्याची पंचायत आहे ना, लाईट नाही ना म्हणून.
होय रेखा, कुठं न्यायचं?
आता बघू ना काय चाललंय ते त्यांचं.
नाही आता घरी आणायचंय, आजच्या दिवस इथं ठेवायचंय घरी.
बर बास ना आता कवर.
काय जा की घरी तुम्ही.
तिथं येणार का?
काय माहिती इथे.
बस बास करतो. हा.